दिवाळी आली तर लक्ष्मी प्राप्तीसाठी काय उपाय करता येतील?
येस, पुढच्या वेळेला शक्यतो लक्ष्मी बापसाचा मी हे घेणार आहे, सब्जेक्ट घेणार आहे.
थोडासा वेगळा.
दिवाळीमध्येच प्रोग्राम येतो. पैसा येण्यासाठी घरात प्रोसेस पूर्ण व्हायला पाहिजे. लक्षात ठेवा, घरात पैसे कुठं ठेवायला पाहिजे ह्याची पोझिशन फिक्स आहे, तरच पैसा येईल, पैसा टिकेल. मेन म्हणजे यासाठी वास्तुशास्त्रासंबंधी प्रोडक्ट जे आहे ते ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये फेमस आहेत माझे. आणि अमेरिकेत लॉस एंजल्समध्ये 2015ला वास्तू प्रोडक्ट काढले. दरवाजाच्या वर हा गणपती माथापट्टी जी आहे हे तुमच्या असणं गरजेचं आहे की ज्यामुळं तुम्ही येणाऱ्या एनर्जीला पॉझिटिव्ह त्या ठिकाणी तुम्ही एनर्जी घरासमोर राहते. नंबर 1. नंबर 2, घरात आल्या आल्या सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की बालाजी विष्णूचं स्वरूप पालनपोषण हे तुमच्या घरामध्ये वास्तू प्रोडक्टमध्ये कॉपीराईट आहे, no one can copy it. Okay, हे दरवाजासमोर ठेवा, लक्ष्मी ऑटोमॅटिकली घरामध्ये येईल. यात लक्ष्मी मंत्र पण आहेत. त्यानंतर पैशाची तिजोरी जी आहे ती उत्तरेकडे तोंड करून ठेवा, उत्तरेकडे तोंड करून ठेवा आणि पैशाच्या तिजोरीसमोर हे कुबेर लावा. या कुबेराचं जे प्रोडक्ट आहे हे तुम्ही त्या ठिकाणी त्या मंत्र पण आहे, yantra पण आहे, त्यामुळे त्याची एनर्जी त्या घरात पसरेल. कुबेर देवते आपण पूजा करतो, हे लक्ष्मी पूजनाच्या वेळी पूजा करायचं आहे.
हो
सगळ्यात महत्त्वाचं, पैसा कुठं ठेवायला पाहिजे तर घरामध्ये हे श्रीयंत्र असलेलं माझं मनी बॉक्स आहे. हे 21 कंट्रीमध्ये हे प्रोडक्ट गेल्या 10 वर्षापासून जात आहे आणि या आतमध्ये वेगवेगळे yantra आहेत. या यंत्राच्या श्रीयंत्र आहे, बालाजी yantra आहे, अजून yantra आहेत. या यंत्राच्या सानिध्यामध्ये ठेवल्यामुळे घरामध्ये धनाची वाढ होते. हे 100% क्लिअर आहे. हे पाईन वूडमध्ये प्रोडक्ट आहे, कॉपीराईट आहे, डिझाईन रजिस्टर आहे, कोणी याला कॉपी नाही करू शकत. आतली जी जागा आहे, लांबी, रुंदी आणि उंची, हे जे काही जागा ठेवलेली आहे ॲज पर वास्तुशास्त्राच्या आयामाप्रमाणे डायरेक्ट डायमेन्शन ठेवलेलं आहे की ज्यामुळं ऑटोमॅटिकली पैसा यामध्ये येतो आणि पैशाच्या संपर्कात श्रीयंत्र असल्यामुळे त्या पैशाची बरकत होते.
हो
हे जे वास्तू प्रोडक्ट आहेत, घरात पैसा आला, घरात उत्तरेकडे तोंड कपाटात तुम्ही ठेवायचे तरच त्या ठिकाणी पैसा टिकणार. हे तुम्ही प्रोसेस करून बघा. आणि या दिवाळीमध्ये माझे ॲमेझॉनला पण प्रोडक्ट आहेत, हे त्याचबरोबर ऑफिसला फोन करून हे प्रोडक्ट मागवू शकता. हे जे लाईफ जे आहे ते कमीत कमी 150-100 वर्ष राहील अशा पद्धतीचे प्रोडक्ट आम्ही स्वतःच्या फॅक्टरीमध्ये तयार सिद्ध करून आम्ही तुम्हाला देत असतो.
हो.